मिरजेत कृष्णाघाट रोडवर स्वतःला पेटवून घेत एकाने केली आत्महत्या. आत्महत्येचे कारण अद्याप अस्पष्ट. मिरज कृष्णाघाट रोडवर एका इसमाने स्वतःला पेटवून घेतल्याची धक्कादायक घटना घडली आहे. अनिल बाळासाहेब पाटील, वय 43, यांनी काल रात्री त्यांच्या दुचाकीवरून येत कृष्णाघाट रोडवर नवीन हायवेवर बस स्टँडजवळ गाडी लावून स्वतःला पेटवून घेत आपले जीवन संपवले. स्वतःला पेटवून घेतल्यावर इसमाने आरडाओरड सुरू केली. नजीकच असणाऱ्या आजूबाजूच्या नागरिकांनी तिथे धाव घेतली. आग विझवण्याचा प्रयत्नही केला, पण आगीने वेग धारण केल्याने त्यांना वाचवता आले नाही. घटनेची माहिती मिळताच महात्मा गांधी चौक पोलीस घटनास्थळी पोहोचले आणि पुढील तपास सुरू केला. सदर इसमाने आत्महत्येसारखे टोकाचे पाऊल का उचलले याचे कारण अद्यापही अस्पष्ट झाले आहे. पोलिसांनी प्राथमिक तपास सुरू केला आहे असून मृताच्या कुटुंबियांशी संपर्क साधला जात आहे. ही घटना संपूर्ण परिसरात चर्चेचा विषय बनली आहे. आत्महत्येचे नेमके कारण काय होते? त्यामागे कौटुंबिक, आर्थिक किंवा मानसिक तणाव होता का? याचा शोध पोलीस घेत आहेत. नागरिकांमध्ये या घटनेमुळे हळहळ व्यक्त होत आहे. पुढील तपास महात्मा गांधी चौक पोलीस करीत असून या प्रकरणातील अधिक माहिती लवकरच समोर येण्याची शक्यता आहे.